Shri गणेशाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार मंडळी, मी जानकी. आशा आहे तुम्हाला कथेचा पहिला भाग नक्की आवडला असेल. तर आज मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला घेऊन आले आहे कथेचा दुसरा भाग. तर आता आपण आपल्या कथेच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करूयात. जीव भुलला - माफिया लव्हस्टोरी भाग दोन. अमर घरी आला तरीही त्या मुलीचा चेहरा त्याच्या नजरेसमोरून जात नव्हता. एक वेगळीच ओढ निर्माण झाली होती त्याला तिला बघून. सोबतच डोक्यात विचारही येऊ लागले. कोण होती ती? जी होती ती खूप सुंदर होती. फक्त तिच्याकडे बघत राहावंसं वाटत होतं. कसा एकटक बघत होतो मी तिच्याकडे. सगळं आठवत असताना अचानक त्याच्या डोक्यात आलं, ही गोष्ट तिच्या लक्षात तर आली नसेल ना? परत कधी भेटली तर एक प्रकारचं ऑकवर्डनेस येईल का आमच्यात? ओ शिट, मी तर तिला सॉरी पण नाही म्हटलं. काय विचार केला असेल तिने तेव्हा? चूक माझी होती तर माफी मागायला पाहिजेत होती. तिला कुठे लागलं तर नसेल ना? देवा, मी हे पण नाही विचारलं तिला. असा कसा रे मी? तो स्वतःशीच बडबडत होता. स्वतःचा रागराग करत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. फोनवरचं नाव पाहून त्याने कपाळावर हात मारून घेतला आणि कट व्हायच्या आत पटकन रिसीव्ह केला. हॅलो. अरे हो हो हो, निघतोच आहे मी. फक्त पाच मिनिटे. हो आलोच. अरे तू फोन ठेवलास तर येईन ना मी. हो बाय. समोरून काहीतरी बोलणं होत होतं आणि तो इकडून गडबडीत बोलत होता. आजची सगळी दिनचर्याच बदलली होती त्याची. त्याने फोन कट केला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. बरोबर दोन मिनिटात तो फ्रेश होऊन तयार होऊन निघाला. थोड्याच वेळात तो एका फ्लॅटसमोर पोहोचला. त्याने गाडीतूनच बाहेर डोकावून पाहिलं. सगळीकडे गोंधळ दिसत होता. गर्दी गोंगाटाचा त्याला फार कंटाळा यायचा. त्यामुळे त्याने हॉर्न वाजवला आणि तसाच बसून राहिला. हॉर्न वाजूनही कोणी आलं नाही म्हणून तो वैतागला होता. बसून बसून कंटाळा आला म्हणून त्याने गाडी पार्क केली. बाहेर येऊन त्याने गाडी लॉक केली आणि आत जायला निघाला. तो दरवाजातून आत जाणार तेवढ्यात एक मुलगी त्याला येऊन जोराची धडकली. आह! ती मुलगी विव्हळली. ती त्याच्या त्या दगडासारख्या छातीवर आदळली होती. ओह सॉरी सॉरी, मी तुम्हाला पाहिलंच नाही. मी आपल्याच धुंद. ती समोर काही बोलणार तसं तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं आणि शॉक लागल्यासारखी बघू लागली.
त्याचीही अवस्था तीच होती, कारण ती सकाळची गाडीवाली मुलगी होती. तिने जांभळ्या रंगाची बिना वर्कची सिल्क साडी नेसलेली होती. सकाळी मोकळे असणारे केसांचा अंबाडा बांधला होता. चेहऱ्यावर मेकअप नव्हता, पण तरीही खूप सुंदर दिसत होती ती. साडीमुळे ती अजूनच आकर्षक दिसत होती. तो आताही तिला एकटक बघत होता. तुम्ही इथे? तिने आश्चर्याने विचारलं. तसा तो भानावर आला. हो, ते. तो पुढे बोलणार की तीच बोलू लागली. आता काय माझा पाठलाग करत आलात की काय? जेव्हापासून भेटताय तेव्हापासून नुसती धडकाधुडकी करताय. सकाळी गाडीला धडक दिली आणि आता थेट मला. ती त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. सॉरी, मला तुम्हाला सॉरी बोलायचंच होतं, पण ते सकाळी राहून गेलं. सकाळसाठी सॉरी आणि आत्तासाठीही. तो म्हणाला तशी ती ओशाळली. अहो नाही नाही, तुम्ही फक्त सकाळी चुकलात, आता मी चुकले, त्यामुळे मी पण सॉरी म्हणते. ती ओशाळून म्हणाली. It's okay. पण आपण दरवाजातच उभं राहून बोलायचं का? तो म्हणाला तसं तिला कळालं की आपण त्याला अजून घरात घेतलंच नाही. हॉलमध्ये बसलेले सर्वच जण त्यांच्याकडे विचित्रपणे बघत होते. काही बिनलग्नाची मुलं त्याला तिच्यासोबत बोलताना बघून जळत होते, तर मुली तिला बघून. तेवढ्यात एका रूममधून निशांत बाहेर आला. काय रे हे अमर, किती वेळचा वाट बघत होतो मी. बाहेर जायचं होतं ना आपल्याला? लवकर गेलो असतो तर लवकर आलो असतो. आता बघ येऊ येऊस तर रात्र होईल. निशांत त्याची वाट बघून बघून वैतागला होता. आल्या आल्याच त्याने त्याच्यावर बरसायला सुरुवात केली आणि अमर शांतपणे ऐकून घेत होता. हे एक नवलच होतं. एवढा मोठा माफिया त्याच्या मित्रांसमोर झुकत होता. फक्त चूक असेल तरच, नाहीतर मग तो कुणाला ऐकायचा नाही. निशांत त्याचा खूप जवळचा मित्र होता. कोणतंही काम असो, दोघेही आधी एकमेकांचा सल्ला घ्यायचे, त्याप्रमाणे वागायचे आणि करायचे. त्यांचे बाकीचे मित्र त्यांच्या या मैत्रीवर जळत होते, पण त्यांना त्याची फिकर नव्हती. ते दोघे आपल्याच धुंदीत मग्न असायचे. अरे ते मी सकाळी कामात होतो, तुला नंतर सांगतो. अमर त्याला इशारा करत म्हणाला. तसा तोही शांत झाला.
महत्त्वाचं काम असल्याशिवाय त्याच्या वेळात बदल होणार नाहीत हे निशांतला चांगलंच माहीत होतं. ठीक आहे, बोलू आपण नंतर. अरे हो, तुमची ओळख करून देतो. अमर, ही माझी भाची वाणी आणि वाणी, हा माझा सगळ्यात जवळचा मित्र अमर. त्याने ओळख करून दिली तसं या दोघांनी एकमेकांना हात हात मिळवत हॅलो केलं. मी सकाळीच भेटलो होतो यांना. आज सकाळी चुकून माझ्या गाडीचा धक्का त्यांच्या गाडीला बसला आणि आत्ता पुन्हा अनपेक्षितपणे. अमरने जसं त्याला सांगितलं तसा तो घाबरला. काय? तुम्ही दोघे ठीक तर आहात ना? कुठे लागलं तर नाही ना? निशांत काळजीने दोघांना खालून वरपर्यंत बघत म्हणाला. मामा, मामा आम्ही एकदम ठीक आहोत. गाडीच्या मागच्या लाईट्स फुटल्यात फक्त. वाणी निशांतला काळजी करताना बघून म्हणाली. हो रे, तू उगाचच काळजी करत आहेस. चल, मला रूममध्ये घेऊन चल. अमर म्हणाला तसे ते दोघे जायला निघाले. तेवढ्यात कोणीतरी निशांतला आवाज दिला. वाणी अजूनही तिथेच उभी होती. मी आलोच जरा जाऊन. वाणी, अमरला माझ्या रूममध्ये घेऊन जा, मी लगेच येतो. असं म्हणत तो निघून गेला. वाणीने त्याला तिच्यामागे यायला सांगितलं. तुम्ही आराम करा, मामा येतीलच थोड्या वेळात. ती जायला वळणार तोच त्याने आवाज देऊन तिला थांबवलं. मिस वाणी, सकाळसाठी खरंच सॉरी. म्हणजे मी मुद्दाम नव्हतं केलं. मी माझ्याच विचारात गाडी चालवत होतो, त्यामुळे समोरची तुमची गाडी लक्षातच नाही आली माझ्या. तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? अमर पुन्हा एकदा सॉरी म्हणत होता. तिने गैरसमज करून घेऊ नये हाच एक उद्देश. काही हरकत नाही, नाही लागलं मला कुठेच. मी एकदम ठीक आहे. तुम्ही आराम करा, मी निघते. वाणी निघून गेली. त्याने दरवाजा लोटून घेतला आणि बेडवर जाऊन पडला. सकाळपासून खूपच दगदग झाली होती त्याची, पण वाणीला बघून त्याचा थकवा कुठल्या कुठे निघून गेला होता. तिचा चेहरा, तिचं वागणं, तिचं बोलणं आठवून त्याने हसतच डोळे मिटून घेतले. त्याला उद्यापासून मित्तलचाही शोध घ्यायचा होता. मित्तलचा विषय डोक्यात येताच त्याने डोळे उघडले आणि त्याच्या चेहऱ्यावरील भाव झरझर बदलले. कधी हसूचं रागात रूपांतर झालं त्यालाही कळालं नाही. रक्त उसळत होतं त्याचं. काही दिवस शांत राहू असं त्याने ठरवलं. सोडणार तर तो नव्हताच त्याला. काही दिवस, फक्त काही दिवस, मग मरणार तू मित्तल.
आशा आहे पहिल्या भागाप्रमाणे तुम्हाला हा दुसरा भागही नक्की आवडला असेल. कथेचे भाग छोटे छोटे होते जेव्हा लिहिले होते तेव्हा, त्यामुळे आता ऑडिओमध्ये सुद्धा भाग छोटेच होत आहेत. पुढे एखादी नवीन कथा सुरू केल्यानंतर त्याचा मी नक्कीच मोठा भाग लिहिण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत या कथेला तुमचा असाच प्रतिसाद मिळत राहू द्या. धन्यवाद. जर तुम्हाला माझ्या या कथेचा भाग आवडला असेल तर माझ्या कथेला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागात.